नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. आज मी चटपटीत अशी भेळ बनवणार आहे. तर सुरुवातीला एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा, टोमॅटो, आता हे सर्व मिक्स करायचं आहे. तेच आपण बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर ॲड करायची आहे. चवीनुसार मिरची पावडर घालायची. जास्त तिखट करायची असेल तर जास्त घालू शकता. यानंतर चाट मसाला मिक्स करायचा आहे. तर हे मिक्स झालेलं आपण मुरमुरे घेतले आहेत, त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर हे मुरमुरे मी थोडेसे कढईमध्ये तेल टाकून आणि थोडी चिमूटभर हळद टाकून परतून घेतले आहेत कमी गॅसवरती, म्हणजे अगदी कुरकुरीत मुरमुरे तयार होतात आणि भेळ ही मऊ पडत नाही केल्या केल्या. तर हे आपण मिक्स केलेलं ह्याच्यावरती घालायचं आहे. असं हाताने मिक्स करायचं, टाकायचं आहे. फरसाण टाकला की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर ही चिंचेची चटणी ॲड करायची आहे. तर ही चिंचेची चटणी मी बनवलेली आहे, ह्याची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देते. तर ही चिंचेची चटणी घालायची, हे व्यवस्थित मिक्स करायची आहे ह्याच्यामध्ये. तर या चिंचेच्या चटणीने एकदम छान टेस्ट येते भेळला, आंबट गोड अशी चिंचेची चटणी असते. मध्ये बारीक शेव ॲड करायची आहे अशी. आणि एक लिंबू आहे, तो लिंबाचा रस असा याच्यावरून घालायचा.
लिंबाचा रस घातला की छान मिक्स करायचा आहे असं हाताने. अगदी थोडंसं मीठ घालते. मुरमुऱ्याला मीठ असतं त्याच्यामुळं थोडंसंच घालायचं आहे आणि टेस्ट करून बघायचं, जर गरज असेल तर अजून ॲड करायचं आहे मीठ. तर इथे आपली चटपटीत अशी भेळ तयार झालेली आहे. त्याच्यावरून थोडंसं चिंचेची चटणी, नंतर फरसाणा, बारीक शेव आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे पाहू शकता अगदी चटपटीत ओली भेळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.